नमस्कार, चला gazal lihayala shikuya या अभ्यास मालिकेतील हे प्रकरण दुसरे, ज्यात मराठी गझलेचा akrutibandh म्हणजे काय ते आज आपण या ठिकाणी शिकणार आहोत. याआधी gazal म्हणजे काय ही पार्श्वभूमी आपण अभ्यासलेली आहे. सलग असे एपिसोड्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत. पण akrutibandh akrutibandh समजल्याशिवाय gazal लिहिता येत नाही. संबंधित गझलेचे vrutt, यमक आणि अंत्ययमक या तिन्ही बाबी ज्या ठिकाणी असतात या शब सगळ्या घटकांमुळे गझलेचा akrutibandh हा निश्चित होत असतो. आणि या आकृतिबंधालाच ज्यात vrutt, kafiya आणि असे येतात यालाच jamin असं सुद्धा म्हणतात.
radif
आता एक gazal आपण या ठिकाणी वाचून घेऊया. हट्ट आहे हा मनाचा सोडताही येत नाही, भेटताही येत नाही, बोलताही येत नाही. प्रेम आहे जर कुणावर सांगुनी तो मोकळा हो, रोग आहे हा असा पळ काढताही येत नाही. राख वरवर आत ज्वाला मी निखारा हाय ज्याला, जाळताही येत नाही पेटताही येत नाही. नाव लिहिता मी तिचे का रोम रोमांचित होते, हे तिला सांगू कसे मी सांगताही येत नाही. गोष्ट जी घडणार होती गोष्ट ती घडणार आहे, वेळ तर हातात नसते टाळताही येत नाही. आणि जे स्वतःशी होत आहे ते जगाशी होत आले, दुःख आहे हे जगाचे भांडताही येत नाही. ही gazal आपण वाचली. या गझलेत पहिल्या ओळीपासून तर शेवटपर्यंत एकच vrutt आलेलं आहे. गाल गागा गाल गागा गाल गागा गाल गागा असे या वृत्ताचे नाव, असे हे vrutt. गझलेच्या पहिल्याच शेरात तिचा akrutibandh म्हणजेच तिची jamin स्पष्ट झालेली आहे. कारण बघा ना, या पहिल्याच शेरात गझलेचे vrutt, गझलेचं यमक आणि अंत्ययमक हे स्पष्ट झालेले आहे. बघा, तुम्ही जर नीट वाचलात ही gazal तर तुम्हाला या ठिकाणी या तिन्ही बाबी लक्षात येतील. vrutt, यमक आणि अंत्ययमक हे सगळं पहिल्याच ओळीत स्पष्ट झालं आहे. आणि पहिल्या दोन ओळीमध्ये बघा तुम्ही की सोडताही आणि बोलताही ही दोन यमके आले आहेत, है ना. आणि या यमकाच्या नंतर येत नाही हे अंत्ययमक आलेले आहे. आता गझलेच्या या पहिल्याच दोन ओळीत यमक सोडताही बोलताही आणि अंत्ययमक येत नाही हे स्पष्ट झालेले आहे. यानंतर येणाऱ्या प्रत्येक शिरात दुसऱ्या ओळीतच यमक राहील याची कल्पना आपल्याला असायला हवी. जसं काढताही, पेटताही, सांगताही, टाळताही, भांडताही हे यमक शब्द पुढे आलेले आहेत, प्रत्येक शिरात आलेले आहेत, मात्र दुसऱ्या ओळीत आलेले आहेत. गझलेतील यमक शब्दाला kafiya असं म्हणतात आणि गझलेतील अंत्ययमक शब्दाला radif असं म्हणतात. आणि आपण बघतोय की gazal संपेपर्यंत येत नाही ही radif अजिबात बदललेली नाही, ती जशीची तशी शेवटपर्यंत आलेली आहे, आहे ना. आणि प्रत्येक ओळीचं vrutt सारखं आहे, jamin शेवटपर्यंत सारखी आहे. खरं तर गझलेत यमक उर्फ kafiya सुद्धा बदलत नसतो, त्याचे शब्द बदलत असतात. कसं की यमकाच्या शब्दात एक alamat असते, एक swarchinnha असतो आणि हे स्वरचिन्हच या सगळ्या यमकांचं मूळ गुणधर्म असतं. त्या स्वरचिन्हापासून, स्वर अक्षरापासून आपण असं म्हणू शकतो की त्या एका अक्षरापासून, स्वरचिन्हापासून, अलामतीपासून शेवटपर्यंत ते बदलत नसतं. आता तुर्तास या भागात एवढंच. या भागामध्ये आपण अभ्यासलं ती फक्त jamin. आता अजून पुढल्या भागामध्ये आपल्याला radif आणि kafiya यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे आणि त्यानंतरच्या भागात alamat, swarchinnha हे आपण जाणून घेणार आहोत. पण या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू नक्कीच पूर्णतः स्पष्ट होत जातील याची मला खात्री आहे. chala gazal lihayala shikuya, भेटूया पुढच्या भागात.